नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता की जीआर तर आता आलेला आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला, की ज्या ऑगस्ट महिन्याच्या निधी वितरणासाठी. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की ऑगस्टचा हप्ता येणार आहे का दोन तीन दिवसात नवीन परत एक जीआर येणार आहे, की ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचा जो हप्ता आहे की घटक स्थापना वगैरे आता या महिन्यामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे तीन हजार रुपये जे मिळणार आहेत का? आणि दुसरी गोष्ट, हा जीआर आलाय तर मग ऑगस्टचे पैसे कधी मिळणार? हे दोन प्रश्न खूप सर्व जणांना पडले आहेत. तर जीआर आलेला आहे, तुम्ही बघू शकता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर तुम्हाला बाकीची गोष्ट माहित असेल की कधी ही शासन निर्णय की कधी कशा प्रकारे मंजूर झालेली होती. तीन हजार नऊशे शहाण्णव कोटी जे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी ठरवून दिलेले आहे. त्यामध्ये वित्त विभागाची जी सात एप्रिल रोजीची बैठक झाली होती त्या निधीमध्ये हा जी तीन हजार नऊशे कोटीची रक्कम आहे ती ठरवून देण्यात आली होती. त्यासाठीच आता ऑगस्ट महिन्याच्या अनुदानासाठी या पात्र महिलांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी ले लेखा शीर्षकाखाली तीनशे चौवेचाळीस कोटी रुपये इतका निधी विभाग प्रमुख म्हणून संचित महिला सचिव महिला व बाल विकास विभाग यांनी वितरित करण्यासाठी हा जो जीआर आहे तो काढलेला आहे. सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. तर ही सर्व माहिती तुम्ही वाचून घ्या, नॉर्मल माहिती आहे की कशा प्रकारे. तर इथे महत्वाची एक माहिती आहे की जी सर्वांसाठी महत्वाची आहे. विभागाने अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांची संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील कार्यक्रमाअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांना होणार याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. तर एस सी एस टी जो डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये पण महिलांना तो लाभ मिळाला पाहिजे, हे महत्त्वाचा उद्देश याचा होता. दुसरी गोष्ट आहे की सामाजिक न्याय विभाग व विशेष सहायता विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना तसेच राज्य निवृत्ती वेतन योजना, म्हणजे ज्यांना पेन्शन मिळते, ज्या महिलांना पेन्शन मिळते, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो. तुम्हाला माहित असेल की ते दीड हजाराहून आता अडीच हजार झालेले आहेत. तसेच श्रावणबाळ योजनेसाठी पण तीच रक्कम आहे. तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा त्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे यापुढे केव्हाही, कारण की त्यांची रक्कम ही जास्त आहे. सदर शासन निर्णय वितरित करण्याला निधी खर्चताना विभाग प्रमुख तसेच नियंत्रण अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका ही बाकीची माहिती तुम्ही ती वाचून घ्यायची. सदर निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर देखील उपलब्ध करून गेला आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देखील तुम्हाला हा जीआर मिळून जाईल. तर अशा प्रकारे हे होती. लवकरच सूत्रांकडून माहिती मिळते की लवकरच येणाऱ्या तीन तीन ते चार दिवसात वाटप होणार आहे. तर काही काळजी करण्याची गरज नाही. अकाउंट अपडेटेड असू द्या, सर्वांच्या खात्यामध्ये सोमवार मंगळवारपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि दीड हजार रुपये सर्व महिलांच्या खात्यात जमा होईल.